या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून सिन्नर जायगाव नायगाव या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने शनिवार दिनांक चार डिसेंबर रोजी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला. सुमारे तीन किलोमीटर अंतराच्या रस्ता सुधारण्याच्या कामासाठी सुमारे दोन कोटी बेचाळीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे. अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे तसेच परिसरात वाढलेल्या रहदारीमुळे सिन्नर जायगाव नायगाव रस्ता पूर्णतः खराब झाला होता. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण देखील वाढले होते. त्यामुळे अनेकांनी हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी आमदार कोकाटे यांना करताच त्यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागातून या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सुमारे दोन कोटी बेचाळीस लाखांचा निधी मंजूर करून घेतला असून त्या कामाचा शुभारंभ शनिवार दिनांक चार डिसेंबर रोजी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, शहराध्यक्ष सुभाष कुंभार, महिला तालुकाध्यक्ष मनीषा माळी, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, शिवसेनेचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, गटनेते नामदेव लोंढे, नगरसेवक सुहास गोजरे, रामभाऊ लोणारे, मल्लू पाबळे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, माजी नगराध्यक्षा सिंधू गोजरे, नगरसेविका वासंती देशमुख, अलका बोडके, मालती भोळे, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, सुनील गवळी, पंकज जाधव, वैभव देशमुख, देवा आवारे, विनोद शितोळे, दत्ता हांडे, उमेश गायकवाड, वामन गाडे, प्रशांत सोनवणे, अशोक मोरे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
सिन्नर जायगाव नायगाव या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या हस्ते पार पडलेले. हा जो रस्ता आहे हा मला वाटतं मापारवाडीपर्यंत या ठिकाणी जवळ दहा मीटरचा रस्ता या ठिकाणी रुंद केला जाणार आहे. दोन्ही बाजूनं या रस्त्याला पाथवे तयार केला जाणार आहे आणि पुढचा जो रस्ता आहे तो पण मला वाटतं नायगावपर्यंत आपलं जायगावपर्यंत सर्व रस्त्याचं रेनोव्हेशन अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी पार पडतंय. माणिकराव कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातून हे काम होतंय. मी सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून हार्दिक अभिनंदन देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मनेगावचा पण रस्ता आज या ठिकाणी थोड्या वेळानं भूमिपूजन करायचंय. साहेबांच्या प्रयत्नातून अतिशय महत्वाची कामं तालुक्यामध्ये सुरू आहे. आपल्याला माहिती आहे कोविडच्या काळामध्ये अतिशय अडचणीचा काळ होता, तरी पण साहेबांच्या प्रयत्नातून करोडो रुपयाचे फंड्स या ठिकाणी साहेबांनी आणले आणि अनेक विकास कामं या ठिकाणी होत आहे. मी खरोखर साहेबांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खूपच खराब आहे आणि इथल्या नागरिकांची आणि नायगाव जायगाव परिसरातल्या शेतकऱ्यांची, महापौराच्या शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसाची मागणी होती की हा रस्ता फार खराब झाला आहे, तो लवकरात लवकर दुरुस्त झाला पाहिजे. खरं म्हणजे या रस्त्याचं चौपदरीकरण करणं माझ्या याच्या डोळ्यापुढे तो एक मोठा स्वप्न होतं, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी या ठिकाणी मध्ये अक्वायर कराव्या लागतील, बऱ्याच लोकांना पैसे भरपाई द्यावी लागेल. ते न करता सध्या तात्पुरत्या परिस्थितीमध्ये आपण दहा मीटरचा हा रोड करून घेऊ आणि हा जो नगरपालिकेच्या हद्दीमध्ये रस्ता आहे हाही फोर लेनिंग जो आपण केलाय, मागे माझ्याच काळात तो केलेला आहे, मीच या ठिकाणी केला, त्याला पैसे दिलेले आहेत, त्याचे सुद्धा अतिशय चांगलं हे करून त्याला कार्पेटिंग करून आणि तोही तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी करतोय. भविष्य काळामध्ये हा फोर लेनिंग रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा असेल, सिन्नर शहरातील सगळे रस्ते, गावाच्या बाहेर जाणारे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे कसे करता येईल त्याचा विचार या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे. शिवाय जो पलीकडे जो रस्ता आहे देवी मंदिर रोड, त्याची आज अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. त्याला कालच जिल्हाधिकाऱ्याकडे तो प्रस्ताव पाठवलेला आहे, कदाचित एवढ्या चार आठ दिवसात तो पूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा या ठिकाणी मंजूर होणार आहे आणि लवकर लवकर त्याचं काम महिनाभराच्या आत आपण या ठिकाणी सुरू करू. त्याचा मी ऑलरेडी नारळ या ठिकाणी फोडलेला आहे. त्यामुळे सिन्नर शहरामध्ये जे राहिलेले रस्ते आहेत, नगरपालिका निधी अभावी नगरपालिका मोठी कामं करत नाही आणि नगरपालिकेला त्यामध्ये फार मला काही स्वारस्य दिसत नाही. त्यामुळे आपण पाठपुरावा करून हे सगळे कामं काही नगरोत्थानमधून, काही तुमच्या रेतीच्या याच्या त्याला आपण काय म्हणतो रॉयल्टी, गौण खनीच्या रॉयल्टीमधून आपण तो रस्ता या ठिकाणी मंजूर करायला घेतलेला आहे. दोन चार रस्ते या ठिकाणी मंजूर होणार आहे. कुठल्याही हेडमधून पैसे कसे आणता येतील हा विचार सातत्याने माझ्या मनामध्ये असतो आणि तोच विचार घेऊन या सिन्नरच्या संपूर्ण चौबाजूचा परिसर हा या ठिकाणी आपल्याला विकसित करायचा आहे आणि तो निश्चितपणे येणाऱ्या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये सिन्नर बदललेलं दिसेल. अतिशय उत्कृष्ट सेवा सुविधा या सिन्नर शहरामध्ये देण्याचा माझा मानस आहे. माझे सर्व सहकारी कार्यकर्ते यामध्ये सहभागी आहेत, तेही या ठिकाणी निश्चितपणे मदत करतील. आता यानंतर मनेगावला एक रस्ता आम्ही नवीन करतोय, त्या रस्त्याची सॉइल स्टॅबिलायझेशन मशिनरीच्या माध्यमातून या ठिकाणी तो रस्ता होणार आहे. जवळपास बारा कोटी रुपयाचं एक मशीन आहे आणि ते संपूर्ण रस्ता खोदून नवीन रस्ता तयार करतं. पुढे पंचवीस वर्ष त्या रस्त्यावरती खड्डे पडणार नाही अशा प्रकारची ट्रीटमेंट आपण त्यामध्ये धरलेली आहे. तेही काम आता एक पाच मिनिटांमध्ये आम्ही सुरू करणार करणार आहोत इथून जाऊन. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचे कायमस्वरूपी बारमाही रस्ते कसे करता येतील आणि वाहतुकीचे दळणवळणाची साधनं कसे या ठिकाणी आपल्याला अपग्रेड करता येईल हा विचार सातत्याने माझ्या मनामध्ये असतो. त्याचीच परिणिती म्हणून आज आपण हा शुभारंभ केलेला आहे. पुढे भविष्यकाळामध्ये यापेक्षाही अधिक चांगले कामं करण्याचा आपला मानस आहे. निश्चितपणे सरकार, लोकशाही आघाडी सरकार या ठिकाणी चांगलं आपल्याला मदत करतंय, चांगले पैसे उपलब्ध करून देतंय आणि त्यातून या सिन्नरचा विकास होईल असे मी आपल्याला नमूद करू इच्छितो. आपल्या सर्वांना या सर्वांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये सिन्नर शहरामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये, माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडेच अतिशय उत्कृष्ट कामं या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळतील. उद्याच्या येणाऱ्या सगळ्या कामकाजामध्ये आपण सिन्नरकर सहभागी व्हावं आणि आमच्या आम्हाला या ठिकाणी पाठिंबा द्यावा किंवा आम्हाला या ठिकाणी पाठराखण करावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सिन्नरच्या जनतेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.